नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे डाळ खिचडी. रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो किंवा असं वाटतं की आज काहीतरी वेगळं असावं, तर अशा वेळी अशी चटपटीत अशी मस्त डाळ खिचडी आपण बनवू शकतो आणि लहान मुलंही आवडीने खातील किंवा मोठ्यांनाही आवडेल अशी ही डाळ खिचडी रेसिपी आणि झटपट होणारी कुकरमध्ये मी तुम्हाला दाखवते. त्यासाठी मी एक वाटी एवढे तांदूळ घेतले आहेत. तांदूळ तुम्ही कोणतेही तुमच्या घरी असतील अस्तित्वात असतील ती घेऊ शकता. आणि मी हे जवळजवळ एक ते दीड तास भिजत ठेवलेले आहे. मूग डाळ आणि तूर डाळ ही मी भिजत ठेवलेली आहे. ह्यामध्ये अजून तुम्ही उडद डाळ घालू शकता, चणा डाळ, मसूर डाळ, सगळ्या डाळी मिक्स करू शकता. एक बटाटा घेतलेला आहे. लहान मुलं जर खिचडी खायला कंटाळतात त्यावेळी त्यांना असं बटाटा दिला तर ते आवडीने खातात, म्हणून मी एक बटाटा किंवा त्यांच्या आवडीच्या भाज्या तुम्ही ह्यामध्ये घालू शकता. मी भाज्या नाही घातल्या, फक्त बटाटा घेतलेला आहे, एक कांदा घेतलेला आहे बारीक चिरलेला, कोथिंबीर आणि शेंगदाणे भाज भिजवलेले आहेत एक दोन तास एवढे. शेंगदाणेही मी घालणार आहे भिजवलेले. तुम्ही शेंगदाणे घातले तर चव पण अजून छान येते आणि मुलंही आवडीने खातात. टोमॅटो एक. फोडणीसाठी आपल्याला ह्याला तडका द्यायचा आहे, तर तडक्यासाठी राई आणि जिरं आणि एक सुकी मिरची घेतलेली आहे, हिंग, कढीपत्ता, मीठ, लसूण कापून घेतले, बारीक चिरून घेतलेला आहे. ह्यातला अर्धा मी फोडणीला आता घालणार आणि तडक्यासाठी थोडा अर्धा ठेवणार. हळद, लाल तिखट, लाल तिखट घरगुती मसाला किंवा कुठलाही घरात आपल्या असेल ते तुम्ही घेऊ शकता. एक हिरवी मिरची आणि लाल तिखट पण मी ह्यातलं थोडंसं तडका द्यायला ठेवणार आहे. तर आणि तेल लागणार आहे. बस इतकं साहित्य ह्यासाठी लागणार आहे. चला एक चमचा एवढं तेल घालून घेते. एक चमचा म्हणजे एक पळी एवढं, एक चमचा गरम झालेला आहे. त्यामध्ये आधी थोडेसे लसणाचे थोडे तुकडे घालून घ्यायचे. लसूण घातल्यानंतर कांदा घालून घ्यायचा आहे, हिंग पण घालायचंय, मिरची घालून घ्यायची. ऑप्शनल आहे, लहान मुलं असतील तर नाही घातली चालेल. मीठ घालून घ्यायचंय चवीनुसार, हळद घालून घ्यायची, त्यातलं अर्ध लाल तिखट घालायचं आणि दुसरं ठेवायचं. टोमॅटो घालायचा. आता बटाटा घालून घेते. तुम्हाला ज्या भाज्या घ्यायच्या असतील त्या आता ह्या स्टेजला घालून घ्यायच्या. शेंगदाणे घातले, कोथिंबीर घालून घ्यायची. आता डाळ घालून घ्यायची आणि तांदूळ पण भिजवलेले घालायचे. डाळ खिचडी ही पातळ ठेवायची असते म्हणून त्याच्यात पाणी घालून जास्त थोडा जास्त पाणी घालायचं. मी हे दोन बाउल घालणार आहे.
बघा रंग किती सुरेख आलेला आहे बघा. आणि आता ह्याला झाकण लावायचं आहे आणि तीन शिट्या काढून घ्यायचे, तीन चार शिट्या एकदम मऊ करून घ्यायचे. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायलाही विसरू नका. आणि बाजूला एक बेल आयकन दिलेलं आहे तेही दाबायला विसरू नका. आता हे झाकण मी लावून घेतलं आणि त्याच्यात तीन चार शिट्या करून घेते. आता आपण कुकर उघडून पाहूया, शिट्या झालेल्या आहेत. बघा मस्त अशी ही डाळ खिचडी झालेली आहे. बघा एकदम मस्त शिजलेली आहे बघा. आणि आता ह्याला आपण तडका द्यायचा आहे, पण ह्याला अजून थोडंसं पाणी घालावं लागेल. बघा पूर्ण शिजून गेली आहे ती. आता ह्यामध्ये थोडंसं पाणी ओतून उकळवून घ्यायचे, म्हणजे अजून ही मऊसूद होईल. त्याला थोडी मऊ करून घ्यायची. बघा मी पाणी एक बाउल पुन्हा घातला, इतका एक बाउल पुन्हा घातला. जर तुम्हाला अजून पातळ हवी असेल तर तुम्ही अजून पाणी घालू शकता. मी इतकाच पातळ केलेला आहे आणि ती घट्ट होत राहते, लगेच घट्ट होते, त्यामुळे गरम पाणी करून ठेवायचं आणि थोडासा घातला तरी चालेल. आता टेस्ट पण खूप छान झालेली आहे आणि तुम्ही अशीही खाऊ शकता. पण आता आपण ह्याला फोडणी दिली ना तर अजूनही सुंदर आणि टेस्टी लागते. फोडणी देण्यासाठी फोडणी पात्रामध्ये मी तेल घालून घेतलेलं आहे आणि तेल गरम झालेलं आहे. आता ह्यामध्ये मोहरी घालून घ्यायची आणि मोहरी चांगली चटपटू द्यायची आणि जिरंही घालायचे आणि व्यवस्थित चटपटलं की त्यामध्ये कढीपत्ता, लसूण सगळं घालायचंय. मोहरी मस्त चटपटली आहे. आता लसणाचे बारीक चिरलेले तुकडे घालून घेऊया. कढीपत्त्याची पानं, लाल मिरची, सुकी मिरची घातल्यानंतर लाल तिखट घालायचे आणि गॅस बंद करून घ्यायचे. आता ही फोडणी ओतून घ्यायची. डाळ खिचडी मी बाउलमध्ये काढून घेतलेली आहे. आता त्यावर आपण फोडणी ओतून घेऊया. मंडळी कशी वाटली तुम्हाला डाळ खिचडी रेसिपी? बघा छान अशी तडकावाली ही डाळ खिचडी झालेली आहे. रायता ह्याची रेसिपी अपलोड केलेली आहे. हा सफेद कांदा रायता बरोबर खायला आणि डाळ खिचडी बरोबर खायला खूप छान लागतो. आणि हे लोणचं, तात्पुरती लोणचं कसं बनवायचं ती रेसिपी अपलोड केलेली आहे. खूप छान असं तात्पुरती घरगुती लोणचं झालेलं आहे, तेही तुम्ही रेसिपी पाहू शकता. आणि हा पापड हा घरचाच आहे, पण ह्याची रेसिपी नाही अपलोड केली मी, वेळ मिळाला तर नक्की करेल. तर बघा छान अशी ही तडकावाली आपली डाळ खिचडी कशी झालेली आहे बघा, छान अशी मस्त अशी. या खायला मग मंडळी, आणि कमेंट्स करून सांगा कशी वाटली ते. धन्यवाद.